श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 113वा सर्ग वाचूया. त्यावेळी धर्मात्मा लक्ष्मणाने कुंभकर्णाच्या वधासाठी नियुक्त झालेल्या सुमित्रानंदनाने कुंभकर्ण वधाच्या अनेक युक्त्यांचा विचार करून श्रीरामांशी बोलण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, राजन, हा राक्षस शोणितगंधाने मत्त झालेला आहे. त्यामुळं त्याला धड वानर आणि राक्षसही वेगवेगळे ओळखू येईनासे झाले आहेत. तो आपल्या आणि परक्या दोन्ही पक्षांच्या योद्ध्यांना खातो आहे. त्यामुळं श्रेष्ठ वानर युथपती जे प्रधान लोक आहेत त्यांनी सगळीकडून त्याच्या अंगावर चढावं आणि त्याच्या शरीरावरच बसून राहावं. असं केल्यानं हा दुर्बुद्धी निशाचर यावेळी भारी वजनानं दबेल आणि रणभूमीवर संचार करीत इतर वानरांना मारू शकणार नाही. बुद्धिमान राजकुमार लक्ष्मणाचे ते म्हणणे ऐकून ते महाबली वानरयूथपती मोठ्या आनंदाने कुंभकर्णावर चढले. वानर अंगावर चढल्यावर कुंभकर्ण अत्यंत क्रुद्ध झाला आणि ज्याप्रमाणे खवळलेला हत्ती माहुतांना खाली फेकतो त्याप्रमाणे त्याने वेगपूर्वक वानरांना आपला देह हलवून खाली पाडले. ते सारे खाली पडलेले पाहून कुंभकर्ण रुष्ट झाला आहे हे श्रीरामांनी ताडले. मग ते मोठ्या वेगाने उसळून त्या राक्षसाकडे धावले आणि एक उत्तम धनुष्य हातात घेऊन युद्ध सज्ज झाले. त्यावेळी त्यांचे डोळे क्रोधाने लाल झाले होते. ते धीरवीर रघुनाथ त्याच्याकडे जणू त्याला आपल्या दृष्टीने दग्ध करून टाकतील अशा प्रकारे पाहू लागले. त्यांनी कुंभकर्णाच्या बलाने पीडित सर्व वानरयूथपतींचा हर्ष वाढवीत मोठ्या वेगाने त्या राक्षसावर हल्ला केला. सुदृढ प्रत्यंचेने युक्त सापासारखे भयंकर आणि सुवर्ण जडित असल्यामुळे विचित्र शोभेने संपन्न उग्र धनुष्य हातात घेऊन श्रीरामांनी उत्तम भाता आणि बाण बांधले आणि वानरांना आश्वासन देत कुंभकर्णावर मोठ्या वेगाने आक्रमण केले. त्यावेळी अत्यंत दुर्जय वानर समूहांनी त्यांना चारी बाजूंनी घेरलेले होते. लक्ष्मण त्यांच्या मागे मागे चालत होता. अशा प्रकारे ते महाबली श्रीराम पुढे पुढे निघाले. त्या महान बलशाली श्रीरामांनी पाहिले की महाकाय शत्रुदमन कुंभकर्ण मस्तकावर किरीट धारण केलेला तो वीर सगळीकडे धावाधाव करीत आहे. त्याचे सारे अंग रक्ताने माखलेले आहे. तो रोषाने भरलेल्या दिग्गजाप्रमाणे क्रोधाविष्ट होऊन वानरांना हुडकतो आहे आणि त्या सर्वांवर आक्रमण करतो आहे. खूपशा राक्षसांनी त्याला घेरलेले आहे. तो विंध्य आणि मंदराचलासारखा भासतो आहे. सोन्याच्या बाजूबंदांनी त्याच्या भुजांची शोभा वाढविली आहे. तो वर्षाकाळाच्या घनदाट जलवर्षी मेघाप्रमाणे मुखातून रक्तवर्षा करतो आहे.
जिभेने तो रक्ताने माखलेल्या जबडा चाटतो आहे आणि प्रलयकाळाच्या संहारकारी यमराजाप्रमाणे वानरांच्या सेनेचे मर्दन करतो आहे. अशा प्रकारे प्रज्वलित अग्नीसारख्या तेजस्वी राक्षस शिरोमणी कुंभकर्णाला पाहून पुरुषप्रवर श्रीरामांनी तत्काळ आपल्या धनुष्याची प्रत्यंचा खेचली. त्यांच्या धनुष्याचा टणत्कार ऐकून राक्षसश्रेष्ठ कुंभकर्ण खवळला आणि तो टणत्कार सहन न झाल्यामुळे तो श्रीरघुनाथांकडे धावला. त्यानंतर ज्यांच्या भुजा नागराज वासुकीसारख्या विशाल आणि मोठ्या होत्या, त्या भगवान श्रीरामांनी पवनाच्या प्रेरणेने उडणाऱ्या मेघासारख्या काळ्या आणि पर्वताप्रमाणे उंच शरीराच्या कुंभकर्णाला आक्रमण करताना पाहून रणभूमीवर त्याला हाक मारली आणि म्हणाले, राक्षसराज ये, विषाद करू नको. मी धनुष्य घेऊन सज्ज आहे. मीच तो राक्षसवंशाचा विनाश करणारा हे जाण. आता तूही दोनच घटकात आपले प्राण गमावून बसशील. हाच राम आहे हे जाणून तो राक्षस विकृत स्वरात ओरडू लागला आणि अत्यंत क्रुद्ध होऊन रणक्षेत्रावरील वानरांना पळवून लावीत त्यांच्याकडे धावला. महातेजस्वी कुंभकर्ण समस्त वानरांची हृदये विदीर्ण करीत विकृत स्वरात जोरजोराने हसत मेघगर्जनेसारख्या गंभीर आणि भयंकर वाणीने श्रीरामांना म्हणाला, रामा, मला विराध, कबंध किंवा खर समजू नको. मी काही मारीच किंवा वाली नाही. हा कुंभकर्ण तुझ्याशी लढायला आला आहे. माझं हे भयंकर तसंच विशाल मुद्गर पहा. हे सर्वच्या सर्व काळ्या लोखंडाचं घडविलेलं आहे. मी पूर्वकाळी त्याच्याच सहाय्यानं समस्त देवांना आणि दानवांना पराभूत केलं आहे. माझं नाक आणि कान खालून कापले गेलेले आहेत असं समजून तू माझी अवहेलना करू नको. हे दोन अवयव नाहीसे झाल्यामुळं मला थोडीशीही पीडा होत नाही. निष्पाप रघुनंदना, तू इक्ष्वाकू वंशाचा वीर पुरुष आहेस हे खरं असलं तर माझ्यावर आपल्या पराक्रमाचा प्रयोग कर. तुझं पौरुष आणि बलविक्रम पाहिल्यानंतरच मी तुला खाईन. कुंभकर्णाचे हे म्हणणे ऐकून श्रीरामांनी त्याच्यावर सुंदर पंख असलेले खूपसे बाण सोडले. वज्रासारखा वेग असलेल्या त्या बाणांनी जखमी होऊनही तो देवद्रोही राक्षस क्षुब्धही झाला नाही आणि व्यवस्थित देखील झाला नाही त्या आणि व्यथित देखील झाला नाही. ज्या बाणांनी श्रेष्ठ साल वृक्ष कापले गेले, वानरराज वालीचा वध झाला, तेच वज्रोपम बाण त्यावेळी कुंभकर्णाच्या शरीराला इजा करू शकले नाहीत. देवराज इंद्राचा शत्रू कुंभकर्ण श्रीरामांच्या बाणांचा पाऊस पाण्यासारखा आपल्या शरीराने पिऊन घेऊ लागला आणि भयंकर वेगशाली मुद्गर चारी बाजूंना फिरवून त्यांच्या बाणांचा महान वेग खंडित करू लागला. त्यानंतर तो राक्षस देवांच्या विशाल सेनेला भयभीत करणाऱ्या आणि रक्त माखलेल्या त्या उग्र वेगवान मुद्गराने मंडले करीत वानरांची सेना झोडपून काढू लागला. ते पाहून भगवान श्रीरामांनी वायव्य नावाच्या दुसऱ्या अस्त्राचे सधन करून ते कुंभकर्णावर सोडले आणि त्याच्याद्वारे त्या निशाचराचा मुद्गरासह उजवा हात छाटून टाकला. हात छाटला गेल्यावर तो राक्षस भयानक आवाजात चीत्कार करू लागला. श्री रघुनाथांच्या बाणाने कापलेला गेलेला तो बाहू पर्वत शिखराप्रमाणे भासत होता. मुद्गरासह तो वानरसेनेवर कोसळला. त्याच्याखाली दबून कितीतरी वानर सैनिकांना आपले प्राण गमवावे लागले. जे अंगभंग होण्यापासून किंवा मरण्यापासून बचावले ते खिन्न होऊन कडेला जाऊन उभे राहिले. त्यांची शरीरे विव्हळ झाली होती. ते मूकपणे महाराज श्रीरामांचा आणि राक्षस कुंभकर्णाचा घोर संग्राम पाहू लागले. वायव्यास्त्राने एक हात छाटला गेल्यावर कुंभकर्ण शिखरहीन पर्वतासारखा दिसू लागला. त्याने उरलेल्या हाताने एक ताडवृक्ष उपटला आणि तो घेऊन रणभूमीवर महाराज श्रीरामांवर त्याने हल्ला चढविला. तेव्हा श्रीरामांनी एक सुवर्णभूषित बाण काढला. तो ऐंद्र्यास्त्राने अभिमंत्रित केला आणि त्याच्यावर सापासारख्या वळवळणाऱ्या त्या उरलेल्या कुंभकर्ण हस्ताला देखील वृक्षासह छाटून खाली पाडले. कुंभकर्णाचा तो कापला गेलेला बाहू पर्वतशिखरासारखा पृथ्वीवर पडला तेव्हाही तडफडत होता. त्याच्यामुळे कितीतरी वृक्ष, शैलशिखरे, शिळा, वानर आणि राक्षस देखील भरडले गेले. दोन्ही हात छाटले गेल्यावर तो राक्षस एकाएकी आर्तनाद करीत श्रीरामांवर तुटून पडला. त्याला आक्रमण करताना पाहून श्रीरामांनी दोन तीक्ष्ण अर्धचंद्राकार बाण घेऊन त्यांच्याद्वारे युद्धस्थळी त्या राक्षसाचे दोन्ही पायही उडविले. त्याचे दोन्ही पाय दिशा उपदिशा, पर्वतांच्या गुहा, महासागर, लंकापुरी तसेच वानर आणि राक्षस या दोन्ही सेनांना प्रतिध्वनित करीत पृथ्वीवर कोसळले. दोन्ही बाहू आणि पाय कापले गेल्यावर त्याने वडवानलासारखे असलेले आपले विक्राळ मुख उघडले आणि ज्याप्रमाणे राहू आकाशात चंद्राला ग्रासतो त्याचप्रमाणे तो श्रीरामांना ग्रासण्यासाठी भयानक गर्जना करीत एकाएकी त्यांच्यावर तुटून पडला. त्यावेळी श्रीरामचंद्रांनी सुवर्णजडित पंख असलेल्या आपल्या तीक्ष्ण बाणांनी त्याचे तोंड भरून टाकले. तोंड भरल्यावर तो बोलण्यास असमर्थ झाला आणि मोठ्या कष्टाने आर्तचीत्कार करीत बेशुद्ध पडला.
त्यानंतर भगवान श्रीरामांनी ब्रह्मदंड तसेच विनाशकारी कालासारखा भयंकर तसेच तीक्ष्ण बाण काढला. तो सूर्यकिरणांसारखा प्रखर होता. इंद्रास्त्राने अभिमंत्रित केलेला तो बाण शत्रुनाशक तेजस्वी सूर्य आणि प्रज्वलित अग्नीसारखा दैदिप्यमान, हिऱ्यांनी आणि सुवर्णांनी विभूषित, सुंदर पंखांनी युक्त, वायू तसेच इंद्राच्या वज्र आणि अशनीसारख्या वेगवान होता. तो हातात घेऊन श्रीरामांनी त्या निशाचराच्या दिशेने सोडला. श्री रघुनाथांच्या भुजांनी प्रेरणा दिलेला तो बाण आपल्या प्रभेने दाही दिशा उजळून टाकीत इंद्राच्या वज्रासारखा भयंकर वेगशाली निघाला. तो धूमररहित अग्नीसारखा भयानक दिसत होता. ज्याप्रमाणे पूर्वकाळी देवराज इंद्राने वृत्रासुराचे मस्तक छेदले होते, त्याचप्रमाणे त्या बाणाने राक्षसराज कुंभकर्णाचे महान पर्वत शिखरासारखे उंच, सुंदर गोलाकार दाढांनी युक्त तसेच हलणाऱ्या मनोहर कुंडलांनी अलंकृत असलेले मस्तक धडापासून विलग केले. कुंभकर्णाचे ते कुंडलांनी अलंकृत विशाल मस्तक प्रातःकाळी सूर्योदय झाल्यावर आकाशात विराजमान असलेल्या चंद्रासारखे निस्तेज भासत होते. श्रीरामांच्या बाणांनी कापलेले राक्षसाचे ते पर्वताकार मस्तक लंकेवर जाऊन कोसळले. त्याने आपल्या कोसळण्याने रस्त्याच्या आसपासची कितीतरी घरे, दरवाजे आणि उंच तटबंदी देखील जमीनदोस्त केली. अशाच प्रकारे त्या राक्षसाचे विशाल धड देखील तत्काळ समुद्राजलात जाऊन कोसळले. ते विशाल धड गिरिराज हिमालयासारखे भासत होते. समुद्रात पडल्यावर मोठमोठ्या मगरी, मासे आणि साप यांचे मर्दन करीत ते पृथ्वीच्या पोटात सामाविले गेले. देवाब्राह्मणांचा शत्रू असलेला महाबली कुंभकर्ण युद्धात मारला गेल्यावर सारी पृथ्वी डोलू लागली, पर्वत हलू लागले आणि सर्व देव हर्षाने जयघोष करू लागले. त्यावेळी आकाशात उभे असलेले देवर्षी, महर्षी, साप, देव, भूतगण, गरुड, गुह्यक, यक्ष आणि गंधर्वगण श्रीरामांचा पराक्रम पाहून अत्यंत प्रसन्न झाले. कुंभकर्णाच्या महान वधाने राक्षसराज रावणाच्या इतर मनस्वी बांधवांना मोठे दुःख झाले. ते रघुकुलतिलक श्रीरामांकडे पाहून उच्च स्वरात रडू भेकू लागले. सिंहाकडे दृष्टी जाताच मत्त हत्ती जसा चीत्कार करू लागतात, तसे ते ओरडू लागले. देवसमूहांना दुःखी करणाऱ्या कुंभकर्णाचा युद्धात वध करून वानरसेनेच्या मध्यभागी उभे असलेले श्रीराम अंधाराचा नाश करून राहूच्या ग्रासातून सुटलेल्या सूर्यदेवासारखे प्रकाशित होत होते. भयानक बलशाली शत्रू मारला गेल्याने बहुसंख्य वानरांना मोठा आनंद झाला. त्यांची तोंडे विकसित कमळांसारखी हर्षोल्लासाने उमलली. मग त्यांनी सफल मनोरथ झालेल्या राजकुमार भगवान श्रीरामांची मुक्तकंठाने प्रशंसा केली, जो मोठमोठ्या युद्धात कधीही पराभूत झालेला नव्हता, तसेच देवसेनेला देखील मर्दून टाकणारा होता. त्या महान राक्षस कुंभकर्णाला रणभूमीवर मारून रघुनाथांना वृत्रासुराचा वध केल्यावर देवराज इंद्राला लाभलेल्या प्रसन्नतेसारखीच प्रसन्नता लाभली. इथे 113वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 114वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.